मालेगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालयात होणाऱ्या बोगस खरेदी विक्री व्यवहार हे नित्याचेच झाले आहे. जमिनीचा प्लॉटाचा तोतया मालक उभा करून खरेदी विक्री व्यवहार, तर कधी एखादी भिकारी व्यक्ती जमीन मालक म्हणून उभे करून खरेदी करणे असे प्रकार होत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात भूमाफिया, गुंड यांचा समावेश होत असल्याने बोगस खरेदी विक्री व्यवहार होत आहे. या व्यवहाराच्या तक्रारी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या आहेत. या सर्व प्रकाराला आळा बसावा यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे साहेबराव वाघ यांनी नोंदणी महानिरीक्षक व उपनोंदणी महानिरीक्षक आणि सह दुय्यम निबंधक कार्यालय मालेगाव क्रमांक 123 यांना निवेदन दिले आहे. निवेदनात काय मागणी केली आहे, पाहूया.
नमस्कार. साहेबराव वाघ, सामाजिक आणि माहिती कार्यकर्ता, मालेगाव. नुकतंच उपमहानिरीक्षक नोंदणी नाशिक यांना मालेगाव सह दुय्यम निबंधक नोंदणी या कार्यालयाच्या संदर्भात तक्रार अर्ज केलेला आहे आणि निवेदन पण दिलेलं आहे. आणि या कार्यालयामध्ये होणारे जे गैरप्रकार आहेत हे थांबतील कसे, या संदर्भात काही उपाययोजना मी त्यांना सुचवल्या आहेत, पत्राद्वारे निवेदनही दिलेलं आहे. आणि त्याच संदर्भात एक दिवशी जिल्हा सहनिबंधक नाशिक श्री दवंगे सर यांचीही भेट घेतलेली आहे. आता प्रथम अशी सूचना आहे किंवा उपाययोजना सुचवली आहे की माहिती अधिकार अधिनियम 2005 प्रत्येक कार्यालयामध्ये द्वितीय अपील अधिकारी, प्रथम अपील अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी तसेच सहाय्यक जनमाहिती अधिकारी यांचे सविस्तर वर्णन असलेले फोन नंबर, पत्ते वगैरे असलेले सगळे असे सूचना फलक असायला हवेत. ह्या कार्यालयामध्ये दिसत नाही. त्याचप्रमाणे लाचलुचपत प्रतिबंधकासंदर्भातल्या सूचना, त्या कार्यालयाचा टोल फ्री क्रमांक आणि फोन नंबर किंवा अधिकाऱ्यांचे पूर्णपणे पत्ते हे ते नोंदायला हवेत. परंतु सदर कार्यालय जाणीवपूर्वक या गोष्टी करते की काय, हे काही कळत नाही. आणि परिसरामध्ये CCTVची खरंच गरज आहे. कार्यालयात सह निबंधक 1 ते 3 कार्यालय आहेत, कुठल्याही कार्यालयामध्ये CCTV footage नाही. खूप दिवसापासून आम्ही ही मागणी करतो आहोत, परंतु ती मागणीची दखल घेतली जात नाही. त्यामुळे खूप भ्रष्टाचार, गैरप्रकार, बनावट आणि बोगस तोतया खरेदीदार उभे करून खरेदी करायचं काम सुरू आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेची खूप फसवणूक होते आणि कायद्याची लढाई मग कोर्टात जा, पोलीस स्टेशनला जा, याच्यात सर्वसामान्याची खूप पिळवणूक होते. त्यात काही गुंड भूमाफिया मंडळींचा खूप जोर आहे.
आणि जर CCTV footage दिले तर त्याच्यात थोडासा बदल होऊ शकतो, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळू शकतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची पुढची आमची मागणी अशी आहे, <clears throat> जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड हे घेतले जातं आणि साक्षीदाराचे उभे केले जातात, परंतु प्रत्यक्षात त्या आधार कार्डावरून तोच साक्षीदार आहे का, तोच इसम आहे का, तोच देणारा आहे का, याची पडताळणी करणारी यंत्रणा ही सहदुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नसल्यामुळे खूप अडचणी आहेत आणि त्याच्यात गोरगरिबांच्या प्रॉपर्टी हडप व्हायचं काम, हडप करायचं काम सध्या भूमाफियाकडून सुरू आहे. आज बँकेत जर गेले, बँकेमध्ये मदत केंद्र आहेत की ज्या बँकेतून पैसे काढायचे असेल तर त्या मदत केंद्रामध्ये तो अंगठा ठेवा, आधार कार्ड द्या, आधार कार्डचा नंबर टाका आणि त्याचा थम्स घ्या, अशा पद्धतीने खात्री केल्यानंतर त्यांना पेमेंट केले जातं. अशी यंत्रणा ही इथं मालेगावमध्ये म्हणजे सहनिबंधक कार्यालयामध्ये उभी केली पाहिजे. त्याचप्रमाणे दस्त सादर करताना दलालांचा इतका सुळसुळाट आहे की अधिकारी सुद्धा हातबल आहे, ती वस्तुस्थिती आहे. सरकारी यंत्रणेना संरक्षण मिळत नाही आणि मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस मॉब तयार होतो त्यावेळेस ते कुठल्याही अधिकाऱ्यांचं ते ऐकून घ्यायला तयार नसतात. आणि त्याच्यामुळे होतं काय की तो दलाल आणि एजंट दबाव टाकून कुठला तरी साक्षीदार खोटे उभे करतात, कुठला तरी खरेदीदार विक्रेता म्हणून त्याला उभं करतात आणि त्याच्यातून फसवणूक होते. म्हणून त्या ठिकाणी सरळ एक सूचना फलक असा स्वतंत्र असायला हवा की दलाल आणि एजंटने या कार्यालयात येऊ नये, शिरकाव करू नये. त्याचप्रमाणे ज्यावेळेस दस्त ज्यावेळेस सादर करतात पक्षकार, ते पक्षकार सादर करताना पक्षकारानेच ते दप्तर दस्तऐवज तिथं सादर केले पाहिजे की जेणेकरून ती प्रत्यक्ष जी परिस्थिती आहे ती लक्षात येईल की दलाल आल्यामुळे काय होतं की खरेदीदार बावला राहतो, काहीतरी घाई करतात, उलटी सुलटी कागद करतात, सिनियरिटी प्रमाणे कागद, सिनियरिटी प्रमाणे ते दस्तऐवज होत नाही, मागून कोणीतरी येतो दप्तरमध्ये ते खरेदी दस्त टाकून देतो आणि जे सिनियरिटी प्रमाणे जे पूर्वीपासून त्या कार्यालयामध्ये सकाळपासून मंडळी आलेली असते, खेड्यावरून काही मंडळी आली असते, <clears throat> त्यांना न्याय मिळत नाही आणि मध्येच कोणीतरी दस्त टाकून देतो आणि त्याच्या त्या दस्ताची ते नोंदणी होते. ही सुद्धा अत्यंत चुकीची पद्धत आहे. त्याच्यासाठी दस्त नोंदणीला आल्यानंतर त्या दस्ताला टोकन दिला पाहिजे की एक नंबरचा रस्ता आला की त्याला एक नंबरचं टोकन द्यावं आणि त्या टोकनाच्या नावाप्रमाणे पुकारून आणि ते दस्तऐवज हे नोंदणीसाठी घेण्यात हवं. त्यामुळे होतं काय की इतर काही अन्याय होत नाही आणि दस्त पक्षकारांमध्ये सुद्धा त्याच्यात वाद होणार नाहीत. या संदर्भात आपण ही मागणी केलेली आहे. उपमहानिरीक्षक नाशिक याच्यावर काय दखल घेतात, काय कारवाई करतात हे आम्ही बघणार आहोत. आणि नंतर महानिरीक्षक नोंदणी पुणे आणि नंतरच महाराष्ट्र सरकारला आणि संबंधित मान्य मंत्री महोदय असतील किंवा मान्य सचिव असतील यांच्याशी संपर्क करून ह्या गोष्टी जर त्यांच्याकडनं फॉलोअप होत असेल, ते परिपत्रक काढून किंवा त्यांच्या आदेशाने काही गोष्टी या न्याय मिळत असेल तर आम्ही त्या गोष्टीसाठी मान्य करू. पण असं काही जर होत नसेल तर या संदर्भात न्यायालयात दाद मागण्याची माझी तयारी झालेली आहे. प्रसंगी हायकोर्टात जाऊन ह्या सगळ्या सूचना आणि याची अंमलबजावणी महाराष्ट्रभर करण्याच्या सूचना मान्य उच्च न्यायालयाकडनं आदेश घेण्याची आमची तयारी आहे. तरी महानिरीक्षकांनी या संबंधित यंत्रणा आता काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे. माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून माझी मागणी आहे.